ते नाही थापले तुम्ही लोक, तिने ते नाही थापता तुम्ही लोक, गलत छापला तुम्ही, गलत गलत छापताय तुम्ही, गलत छापलाय तुम्ही. हा का तुमचं काम आहे सही हे करायचं, पण गलत केलं तुम्ही लोक. त्याच्यामध्ये तुमच्यामुळे ज्याच्या रोल नाही त्याला पण फसवले तुम्ही लोकांनी. मला नाही पाहिजे, नाही नाही मला नाही पाहिजे, त्याला द्या, त्याला नाही यायला पाहिजे. सर्व घे पूर्ण घे.
मानपाडा पोलीस ठाण्यात आरोपी गोकुळ झा याला न्यायालयात हजर करण्यापूर्वी पत्रकारांनी शूटिंगसाठी उपस्थिती लावली होती. मात्र त्याचवेळी गोकुळ झा यानं पत्रकारांसोबत आणि पोलिसांसोबत उर्मटपणे वागणूक केली. तुम्ही जे करताय ते चुकतंय, अशा शब्दात गोकुळ झा यानं थेट पत्रकारांना सुनावलं. गोकुळ झा हा सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर आधीपासूनच अनेक गुन्हे दाखल आहेत. आज त्याच्यासह त्याच्या भावालाही न्यायालयात हजर करण्यात आलं. पोलीस कोठडी मिळावी अशी मागणी पोलिसांनी न्यायालयात केली आहे. दरम्यान या सगळ्या प्रकरणावर पीडितेचे वकील हरीश नायर यांनी थेट मानपाडा पोलिसांवरच गंभीर स्वरूपाचे आरोप केले आहेत. गोकुळ झा याच्याकडून पीडितेला धोका आहे, पण तरीही पोलिसांकडून योग्य कारवाई होताना दिसत नाही, असा आरोप करत त्यांनी पोलिसांच्या भूमिकेवरच प्रश्नचिन्ह निर्माण केलं आहे. एकीकडे गोकुळ झा पुन्हा एकदा दुसऱ्या प्रकरणात मानपाडा पोलिसांच्या रडारवर आहे. त्या प्रकरणात त्याचा ताबा मिळावा म्हणून पोलिसांनी न्यायालयात अर्ज दाखल केला आहे. या अर्जावर लवकरच सुनावणी होणार आहे. मात्र सगळ्यात मोठा प्रश्न, पोलिसांवर कुणाचा दबाव आहे का? गोकुळ झा सारख्या गुन्हेगाराचा माज एवढा कसा? याचं उत्तर पुढील न्यायालयीन निर्णयातून स्पष्ट होईल. पण एक मात्र स्पष्ट आहे, गोकुळ झा याचा माज अजूनही कायम आहे.
सदर गोष्टीमध्ये पीडितेतर्फे पहिले तर माझं असा आक्षेप आहे की संबंधित जे पोलीस आहेत त्यांनी ज्या प्रकारे सदर केसमध्ये तपास केला पाहिजे, ज्या तत्परतेने किंवा ज्या ताकदीने सदर केस मेहरबान कोर्टासमोर मांडली पाहिजे, त्या प्रकारे याच्यामध्ये तपास होत नाही आहेत. सदर गुन्ह्यामध्ये पोलिसांवरती कोणाचा तरी दबाव असण्याची शक्यता आहे असं स्पष्टपणे दिसून येत आहे. कारण आजसुद्धा जे रिमांडसाठी पोलीस आले होते, स्पेसिफिक काही कारणं, महत्त्वाची कारणं पाहिजे होती ज्याच्यामध्ये पोलीस कोठडी वाढण्याची शक्यता होती, परंतु पोलीस कोठडी मिळण्यासाठीची काहीही वैध ग्राउंड मेहरबान कोर्टात सादर करण्यात नाही आली आणि यामुळेच मेहरबान कोर्टाने आरोपींना न्यायालयीन कोठडी देण्याचा हुकूम केलेला आहे.
कोणत्या केसमध्ये पोलिसांनी पोलीस कोठडी मागितली होती?
या आज मेहरबान कोर्टाने पोलिसांनी मानपाडा पोलीस स्टेशनमध्ये या आरोपीविरुद्ध जो पूर्वीचा 326चा जो गुन्हा होता गंभीर दुखापतीचा, ज्याच्यामध्ये तो फरार होता, त्या गुन्ह्यामध्ये पोलिसांनी ताबा मिळण्यासाठी अर्ज केलेला आहे आणि मेहरबान कोर्टाने तो मंजूर केलेला आहे.
नाही पत्रकारांची अरेरावी
ॲक्च्युली हा आरोपी जो आहे तो गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेला आहे. याला कायद्याची कशा प्रकारे भीती नाही आहे. हा पोलिसांशी सुद्धा अरेरावी करतो, पत्रकारांनी काय विचारलं तर पत्रकारांशी सुद्धा अरेरावी करतो. हा म्हणजे किती निर्गठ्ठ झालेला व्यक्ती आहे याच्यावरून दिसतो. आणि पोलिसांना तपासामध्ये हा कशा प्रकारे सहकार्य करत नाही आहे, त्यांना प्रत्येक गोष्टीत उलट उत्तरं देतोय आणि सहकार्य करत नाही आहे, हे पण आलेलं आहे.